आमदार रोहितदादा पवार आपल्या सोबत आहेत. दादा, अधिवेशनाचा 9वा दिवस आहे. आधीच विरोधी पक्षांकडून जास्त दिवसांची मागणी करण्यात आली होती कामकाजासाठी, त्यात शेतकऱ्यांचे प्रश्न अजूनही मार्गी लागलेले नाहीत, काय सांगाल?
9 दिवसामध्ये काय झालंय सांगा ना. न युवांचे विषय आले, विद्यार्थ्यांचे आले, शेतकऱ्यांचे आले, न महिलांचे आले. म्हणजे टाइमपासच या अधिवेशनामध्ये खऱ्या अर्थाने झालेला आहे आणि हा टाइमपास सगळ्यांनी मिळून केला असं माझं एक मत आहे. कारण मंत्र्यांना कुठेही सामान्य लोकांबद्दल बोलायला इच्छा नाही, मुद्दे ते घेत नाहीत. भाषण काल मुख्यमंत्री साहेबांचं आपण बघितलं, त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं हित कुठेही त्या भाषणामध्ये नव्हतं. राजकीय हित नाही तर राजकीय भाषण त्यांचं नक्कीच झालं, पण शेतकऱ्यासाठी तुम्ही काय मदत करणार होता तिथं तुम्ही कुठं सांगितलं नाही. आज मराठा आरक्षणावर ते बोलणार आहेत, आता त्याच्यामध्ये कसे बोलतात ते आपल्याला बघावं लागेल आणि कुठलंही आरक्षण असेल ते फक्त कोर्टामध्ये टिकलं पाहिजे यासाठी त्यांनी प्रयत्न केले पाहिजे.
मराठा आरक्षण आणि धनगर आरक्षण याविषयी आपण काय भूमिका सांगाल?
नाही, मी एकच म्हणेल की याला दोन पर्याय आहेत. एक पर्याय आहे की तुम्हाला जर इंदिरा साहनी केसमध्ये तुम्ही खोलात गेला तुम्हाला स्पेसिफिक कंडिशन लागेल. स्पेसिफिक कंडिशनमध्ये जातीय जनगणना नाही तर तुम्हाला एम्पेरिकल डेटा लागतो, ते तुम्हाला गोळा करावा लागेल एक. आणि दुसरं एक पर्याय आहे, तो एकच पर्याय, तो केंद्र सरकारकडे जायचं आणि ज्या पद्धतीने त्यांनी EWS Kota 10% 50% पुढे जाऊन दिला, तसंच तुम्हाला मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, लिंगायत आरक्षण आणि मुस्लिम आरक्षणासाठी घटना दुरुस्ती करून तो टक्का तुम्हाला वाढवून घ्यायचा, हाच तुमच्याकडे पर्याय. कुठलाही पर्याय द्या, फक्त कोर्टात टिकला पाहिजे. हे दोन पर्याय सोडले तर कुठलाही कोर्टामध्ये टिकणारा पर्याय नाही.
सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलंय की अशा पद्धतीची जातीय जनगणना कुठेच होत नाही, याबद्दल काय सांगाल?
अमित शाह साहेब काही भाषणांमध्ये दुसऱ्या राज्यांमध्ये जेव्हा ते प्रचार करत होते तेव्हा त्यांनी सांगितलं जातीय जनगणना केली पाहिजे. आता मग त्या दोघांनी सॉर्ट आउट करावं, दोन मोठे नेते, एक देशातले एक महाराष्ट्रातले, त्यांच्या म्हणण्यामध्ये जर तफावत येत असेल तर आम्ही काय करणार, कारण तो पक्ष आमचा नाही, आमचा विचार नाही, त्यांनी त्यांचं करावं. पण जातीय जनगणना केली तर नक्कीच विविध समाजाला न्याय देण्यासाठी मदत होईल.
युवकांच्या प्रश्नांवर आपण बोलत होतात, संघर्ष यात्रा त्या माध्यमातून काढली, मात्र एक दोन प्रश्न वगळता युवकांचे प्रश्न या अधिवेशनाच्या दरम्यान मार्गी लागले नाहीत किंवा विदर्भाच्या दृष्टिकोनातून पाहताना जे विदर्भाच्या युवकांना अपेक्षित होतं ते झालेलं नाही, काय वाटतं?
आता तुम्ही बघा ना, देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं विदर्भासाठी 90,000 कोटीचे आम्ही इन्व्हेस्टमेंट आणू, मराठवाड्यासाठी 43,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट आणू. काय झालं ते इन्व्हेस्टमेंट? 10% तरी रुपये आले का? आज उत्तर प्रदेश 46,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट घेऊन जातो आणि आपल्याला maharashtra तिथं 8,400 कोटीची इन्व्हेस्टमेंट अख्ख्या महाराष्ट्रात येते. गुजरात 37,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट घेऊन जातो. जे जे महत्त्वाचे प्रोजेक्ट आपल्या महाराष्ट्रातले असतात सगळे गुजरात. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांपासून जे BJPचे सर्व नेते आहेत ते महाराष्ट्रासाठी काम करतात असं आम्हाला वाटत नाही, ते गुजरातसाठी काम करतात. गुजरातच्या दावणीला बांधलेले हे सगळे नेते आहेत असं आमचं स्पष्ट मत आहे.
रोहित पवारांची आणि राष्ट्रवादीची नवीन वर्षाची रिझोल्युशन काय?
विचारासाठी लढत राहू. अनेक लोक त्यांच्या नेत्याला मुख्यमंत्री बनवण्यासाठी प्रयत्न करत राहतील. आम्हाला पदापेक्षा विचार महत्त्वाचे आहेत, लोक महत्त्वाचे आहेत. तो विचार आणि लोकांसाठी लढणं हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. आत्तापर्यंत लढत असताना कदाचित आम्ही 95% लढत असू, यावर्षी लढत असताना 99 ते 100% ताकद लावून आम्ही लढणार आहोत.
तर हे होते आमदार रोहित पवार, ज्यांनी सांगितलं की आतापर्यंत 95% पर्यंत आम्ही लढत होतो. आणखी नवीन वर्षाचा जो रिझॉल्युशन आहे तो 99% तर 100% पर्यंत आम्ही लढत राहू. maharashtra TV 24साठी camera person Kunal Panurkar सह Achal Lokhande, Nagpur.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब Nagpur में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact 8668792352, 9801980100.
Courier व पार्सल सेवा की दुनिया का उत्तर Nagpur का एक प्रसिद्ध नाम fast track courier and cargo service, देश विदेश में पार्सल भेजने का एकमात्र स्थान। अब आप इनसे भारत के किसी भी शहर में पार्सल व कुरियर भेज या मंगवा सकते हैं, वो भी घर बैठे और वाजिब दामों पर। Nagpur में कहीं से भी पिकअप करवा कर मिलेगा। हमारी सेवाएं: घर सामान, लगेज, इलेक्ट्रॉनिक सामान, medicine, mobile, courier service, parcel service, by road, by air, by train, packing सुविधा भी उपलब्ध। हमारे यहाँ हर प्रकार के ट्रांसपोर्टिंग लगेज सामान, कुरियर पार्सल भेजे जाते हैं। फ्रेंचाइजी देना शुरू है, तो आज संपर्क करें अशरत अंसारी 7304378350। हमारा पता fast track courier and cargo service, पीली नदी चौक, कामठी रोड, Nagpur.